नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बऱ्याच मित्रांनी काही मागील व्हिडिओमध्ये कमेंट केल्या की नेमका सातवा वेतन आयोग कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी हीच माहिती तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. राज्यातील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना आज अखेर सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला. अनुदानित अशासकीय शाळातील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन आयोग लागू करण्याबाबतचा शासन निर्णय हा आज प्रसिद्ध झाला आहे. त्याचबरोबर कोणत्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होणार आहे याविषयी आपण जाणून घेऊया. बघा, शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होत असताना शिक्षकांनाही त्याचवेळी हा वेतन आयोग लागू होत आहे. सातवा वेतन आयोग शासकीय कर्मचाऱ्यांबरोबर लागू होण्याची अशी ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी पाचवा आणि सहावा वेतन आयोग शिक्षकांना उशिरा लागू झाला होता. त्याचबरोबर बघा, सरकारी कर्मचाऱ्यांबरोबरच सरकारी शाळेतील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबत सरकार विचाराधीन होता. त्यावर आज शिक्कामोर्तब करण्यात आले. या निर्णयानुसार महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियम 1977 मधील व्याख्येनुसार राज्यातील शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या अनुदानित खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालये, अध्यापक विद्यालये व सैनिकी शाळेतील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होत असताना शिक्षकांनाही त्याचवेळी हा वेतन आयोग लागू होत आहे. वेतन आयोगाच्या आतापर्यंतच्या इतिहासात यापूर्वी वेतन आयोग लागू झाल्यानंतर शिक्षकांना कधी 6 महिन्यांनी तर कधी 8 महिन्यांनी वेतन आयोग लागू व्हायचा. पण यंदा पहिल्यांदाच शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या प्रयत्नाने शिक्षकांनाही शासकीय कर्मचाऱ्यांबरोबरच सातवा वेतन आयोग लागू झाला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आलेल्या माहितीनुसार सातवा वेतन आयोग या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, आपणास ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा. त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.